जालन्याच्या कुंभेफळ येथील विहिरीतून अवैध पाणी उपसा, पाण्याची चोरी करून पाणी एम आय डी सीला पुरवठा केला जात असल्याचा ग्रामस्थांचा आरोप. पाण्याची चोरी करून पाणी एम आय डी सीला पुरवठा केला जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. तहसीलदार आणि पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची केली पाहणी. अवैध पाणी उपसा करून पाणी वापरणाऱ्या एम आय डी सी मालकावर कारवाई करण्याचा पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांचा इशारा. आज दिनांक अठ्ठावीस रोजी शुक्रवारी दुपारी दीड वाजेच्या सुमारास जालन्याच्या कुंभेफळ येथील विहिरीतून अवैध पाणी उपसा केला जात असल्याची बाब उघडकीस आणली आहे. अवैधरित्या पाण्याची चोरी करून सदरील पाणी एम आय डी सीला पुरवठा केला जात असल्याचा आरोप कुंभेफळ येथील ग्रामस्थांनी केलाय. दरम्यान विहिरीतून अवैध पाणी उपसा होत असल्याचं समजताच कुंभेफळ येथील ग्रामस्थांनी याची माहिती जालना तहसील आणि पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली. यावेळी तहसील आणि पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे. अवैध पाणी उपसा करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या मोटारी पाटबंधारे विभागाकडून जप्त करण्यात येऊन अवैध पाणी वापरणाऱ्या एम आय डी सी मालकावर कारवाई करण्याचा इशारा पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलाय. दरम्यान यावेळी कुंभेफळ येथील ग्रामस्थांचा मोठा जमाव जमला होता. यावेळी बोलताना कुंभेफळच्या सरपंचांनी विहिरीतून होत असलेला अवैध पाणी उपसा थांबवण्याची मागणी केली आहे. कुंभेफळ येथील सध्या मृत पाणीसाठा शिल्लक असून याबाबत कुंभेफळ येथील ग्रामस्थांनी सिंचन विभागाला वारंवार निवेदन देऊन अवैध पाणी उपसा थांबवण्याची मागणी केली. मात्र याबाबत सिंचन विभागानं कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळे नागरिकांनी आक्रमक होत आवाज उचलत वाळू उपसा बंद न झाल्यास उपोषणाला बसण्याचा इशारा दिला. यावेळी दुभळकर मॅडम, कनिष्ठ अभियंता, पाटबंधारे विभाग जालना, सरपंच विठ्ठल गवारे, माजी सरपंच राहुल गवारे, मधु परणकर, ज्ञानेश्वर अप्पा काटकर, सद्दाम कोराडी, हरी अप्पा पडलकर, ईश्वर अप्पा काटकर, संदीप मास्के, दिनेश वहद शेख, साजिद शेख, सलीम नूर, रमेश अप्पा काटकर, इस्तियाक शेख तसेच कुंभेफळ गावातील ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
सध्या इथं कुंभेफळ तलावातून अ, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की एम आय डी सी ला पाणी वगैरे देण्यात येत आहे. तर एम एस बी चे लोकांना बोलून वगैरे त्या- आम्ही पुढची कार्यवाही करू, कनेक्शन वगैरे कट करून नंतर जप्ती करण्यात येईल.
लक्षात आलं का?
हो, पाईपलाईन दिसताय, मोटरी दिसताय.
चालू आहे मोटर सध्या.
पाईपलाईन दिसलंय आम्हाला आम्ही जेव्हा इथं आलो तेव्हा.
एरिया कोणता आहे मॅडम?
कुंभेफळ साठवण तलाव.
काय कारवाई करणार आपण?
तर पुढे आम्ही आता एम एस बी कडून आता हे कनेक्शन कट करू, मोटरी वगैरे जप्त करू सगळ्या.
अ, कोणत्या कंपनीमध्ये पाणी जात आहे मॅडम?
आता एवढं आम्हाला म्हणजे कन्फर्म काही माहिती नाही, पुढे आम्ही कारवाई करू त्यावर.
काय नाव मॅडम आपलं आणि पद काय?
दुबळकर, कनिष्ठ अभियंता.
काय समस्या आहे?
सर, अ, मी विठ्ठल दौलतराव गवारे, अ, सरपंच कुंभेफळ. अ, आम्ही इरिगेशनला सात दोन दोन हजार चोवीस पंचवीस पंचवीसला अ, पत्र दिलेलं आहे किंवा ये मृत साठा असल्यामुळं इथलं पाणी स राखीव ठेवण्यात यावं म्हणून सनी, परंतु त्यांनी पण अ, आजपर्यंत काही अशी ठोस कारवाई केलेली आहे अ, नाहीये. त्या त्यामुळं सर्व शेतकऱ्यांचं, गावकऱ्यांचं म्हणणं आहे की मग हे कारवाई कधी करणार? आणि इथून बऱ्याचशा शेतकऱ्यां शे- शेतीच्या नावाखाली पाणी उचलून सनी स्वतःच्या विहिरीत नेतात. तिथून एक डीलर आहे, त्या डीलरला पाणी दे, डीलरच्या मार्फत सर्व पाणी एम आय डी सीला चाललं जातं. आज आमची अशी मागणी आहे की जर समजा हे आम्ही अ, कारवाई करायची जर पत्र देत असो ना, आम्ही जर आम्हाला जर महिना महिना दोन दोन महिने जर यांच्यावर कारवाई होत नसेल तर मग प्रशासन का झोपलं काय? प्रशासनाने याच्यावर त्व- त्वरित कारवाई करावी अशी आमची सर्व गावकऱ्यांची मागणी आहे.
काय नाव आपलं?
नसता मग आम्ही सर्व गावकरी आमच्या स- मा- अ, गावकऱ्यां उपोषणाला बसणार आहोत. विठ्ठल दौलतराव गवारे, सरपंच कुंभेफळ.
दादा, काय घटना घडलेली आहे?
मी राहुल गवारे, कुंभेफळचा नागरिक व शेतकरी. इथे असं अ, कुंभेफळ तलावामधून गेल्या तीन चार वर्षापासून इथं एम आय डी सी वाल्यांनी स्वतःचा खर्च करून इथपर्यंत पाईपलाईन आणून सोडल्या आणि इथले जे लोक आहेत, दलाल लोक हे पाण्याचे, हे लोक त्या पाईपलाईनीला रात्री किंवा दिवसा अ, दादागिरी करून ह्या जे तलाव आहे या तलावामधून त्या पाईपलाईनद्वारे एम आय डी सी पाणी नेते. आणि आमचं एक शेतकऱ्याचं म्हणणं आहे की ज्या ज्या वेळेस तीस टक्के पाणी साठा असतो त्यावेळेस शासनाने स्वतःहून येऊन त्या- तो साठ साठवा वाचवा असं शासनाचं धोरण आहे, पण शासनही याला दुर्लक्ष करतंय. आम्हाला तर वाटायला लागलं शेतकऱ्याला की ते सर्व एम आय डी सी जो इंडस्ट्रीज एरिया आहे ते ब- पैशावाले लोक असल्यामुळे हे लोकांना अं, अधिकाऱ्यांनाही पैसे देतात आणि इथले जे दलाल आहे त्यांनाही पैसे देतात. यामुळे इथं शासनही याच्यावर लक्ष करीत नाही. आम्हाला तर शेतकऱ्यांनी आम्ही असं ठरवलं की याच्यावर जर कोणती कारवाई नाही झाली तर आम्ही उपोषणाचा इशारा आज या अं, तळ्यामध्ये आम आज फक्त आम्ही इशारा देत आहोत, प्रत्यक्षात काही कारवाई नाही झाली तर आम्ही शेतकरी उपोषण शंभर टक्के करणार हे आम्ही आज ठरवलेलं आहे.
किती मोटर पकडलेली आपण?
इथे भरपूर मोटरा आहे. मोटरा म्हणजे सध्या तर अं, तीस एक मोटरा आम्ही सध्या डोळ्यांनी बघितल्या. हे ह्या मोटरा इथून अं, एक दोन तीन टप्प्यामध्ये एम आय डी सीत पाणी जातं आणि कोणी विचारायला गेलं तर शेताला पाणी जातं. परंतु शासनाने इथून सुरुवात करावी व शेवट एम आय डी सी पर्यंत क- कसं पाणी जातं हे शासनाने बघितलं तर याच्यामध्ये दोषी शंभर टक्के पकड धरले जाते.
काय नाव आपलं?
माझं राहुल गवारे.